आमदार सुरेश अण्णा धस यांना मी सांगू इच्छितो की आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याविषयी वारंवार जे स्टेटमेंट्स देत आहात ते अत्यंत चुकीचे व निषेधार्ह आहे. आदरणीय अजितदादा स्वतः मस्साजोगला जाऊन आले. देशमुख कुटुंबियांना त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की या घटनेमागे जे कोणी आहे त्यांना कडक शासन केले जाईल. या घटनेमागं कुणीही असलं तरी त्याला पाठीशी घालणार नाही, हे देखील अजितदादांनी मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांना सांगितलेलं आहे. सुरेश धस साहेबांना मला आठवण करून द्यायची की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना अजितदादांनी आपल्याला संधी दिली, ताकद दिली, वेळोवेळी आपल्याला सर्व मदत केली आणि अशा अजितदादांच्या विषयी आपण पुण्यामध्ये जाऊन काही चुकीची वक्तव्य सातत्याने करत आहात. भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी ही सर्व विधान ही सर्व विधानं टाळण्यासाठी सुरेश अण्णा धस यांना सूचना द्याव्या हे या निमित्ताने सांगतो.